वडगाव कांदळी गावच्या हद्दीत तालुका जुन्नर भुजबळी इथं साळूराम धुळा कारगळ या मेंढपाळ व्यावसायिकानं आपल्या शेळ्या मेंढ्यांचा वाडा लावला होता. सर्व कुटुंबियांसोबत ते वाड्यावर थांबले होते. रात्री 1:30च्या सुमारास बिबट्यानं मेंढ्यांच्या वाड्यात प्रवेश केला आणि एक करडू पकडलं. करडाचा ओरडण्याचा आवाज ऐकल्यानं साळूराम करगळ यांचा मुलगा संतोष साळूराम करगळ वय वर्ष 15 हा करडाला वाचवण्यासाठी धावला. मात्र यावेळी बिबट्यानं तोंडातील करडू सोडून दिले आणि संतोषवर झडप घातली. या हल्ल्यात संतोषच्या डाव्या पायाला जखम झाली. यानंतर संतोषचे वडील साळूराम धुळा करगळ वय वर्ष 40 हे संतोषला बिबट्याच्या तावडीतून सोडवण्यासाठी धावले. यावेळी बिबट्यानं संतोषला सोडला आणि साळूराम करगळ यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात बिबट्यानं त्यांच्या उजव्या मांडीला आणि डाव्या पोटरीला तसेच हाताला चावा घेतलाय. यावेळी दोघा बापलेकांनी मोठमोठ्यानं आरडा केल्यानं वाड्यावर असलेल्या त्यांच्या 4 पाळीव कुत्र्यांनी त्यांच्या दिशेनं झेप घेतली आणि बिबट्यावर झडप घातली. कुत्र्यांनी बिबट्यावर झडप घातल्यानंतर बिबट्यानं साळूराम करगळ यांना सोडले. यावेळी कुत्र्यांच्या हल्ल्यातून बिबट्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, त्याला पळून जाता आलं नाही. या घटनेत करगळ यांच्या मदतीला कुत्रे धावून आले नसते तर संतोष किंवा काळूराम करगळ यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात बिबट्याचा मृत्यू झालाय. मृत्यू झालेला बिबट्या हा 5 वर्षाचा नर जातीचा आहे. सध्या दोघाही बापलेकांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर नारायणगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.